बघा, मी तुम्हाला एक सांगतो, योजना ह्या महत्त्वाच्या असतात, कारण लाडकी बहीण अर्थात महिलांना आधार देते आणि आम्ही 3000 रुपये देणार होतो. भाजपने तिथे 2500 सांगितलं, आता माहीत नाही, त्यांचा मुख्यमंत्री ठरला नाही आहे, पण पहिल्या आठवड्यात यमुना साफ होणार आहे, 2500 सुरू होणार आहे, अजून खूप काही काही गोष्टी होणार आहेत, प्रदूषणमुक्त दिल्ली होणार आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 2100 देऊ. माझी तर मागणी ही राहील की योजना बंद करण्याच्या आधी, भाजपा बंद करण्याच्या आधी 2100 तर द्या आणि जेवढी इन्स्टॉलमेंट तर निवडणुकीपासून आत्तापर्यंत आहेत त्याची 2100 तर वन इन्स्टॉलमेंटमध्ये द्या. बघा, मी तुम्हाला एक सांगतो, योजना ह्या महत्त्वाच्या असतात, कारण लाडकी बहीण अर्थात महिलांना आधार देते आणि आम्ही 3000 रुपये देणार होतो. भाजपने तिथे 2500 सांगितलं, आता माहीत नाही, त्यांचा मुख्यमंत्री ठरला नाही आहे, पण पहिल्या आठवड्यात यमुना साफ होणार आहे, 2500 सुरू होणार आहे, अजून खूप काही काही गोष्टी होणार आहेत, प्रदूषणमुक्त दिल्ली होणार आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 2100 देऊ. माझी तर मागणी ही राहील की योजना बंद करण्याच्या आधी, भाजपा बंद करण्याच्या आधी 2100 तर द्या आणि जेवढी इन्स्टॉलमेंट तर निवडणुकीपासून आत्तापर्यंत आहेत त्याची 2100 तर वन इन्स्टॉलमेंटमध्ये द्या.